प्रश्न पहिला, शिवाजी महाराजांनी रायगडावर छत्रपती पदाभिषेकाच्या वेळी राजमुद्रेवर कोणती भाषा कोरली होती? ए संस्कृत, बी फारसी, सी मराठी, डी कन्नड. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए संस्कृत भाषा. प्रश्न क्रमांक 2, शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचे शिल्पकार म्हणणारा पहिला परकीय प्रवासी कोण होता? ए फ्रान्सिस बर्नियर, बी अब्दुरझाक, सी जोव्हानी केरियो, डी नायकोलाओ मानुच्ची. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी नायकोलाओ मानुच्ची. प्रश्न क्रमांक 3, शिवाजी महाराजांच्या जिजाऊ माता यांच्या मृत्यूनंतर त्यांचे अंतिम संस्कार कुठे करण्यात आलं? ए सिंधुदुर्ग, बी शिवनेरी, सी पाचाड, डी पुणे. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी पाचाडमध्ये. प्रश्न क्रमांक 4, शिवाजी महाराजांनी बांधलेला पहिला समुद्र किल्ला कोणता? ए विजयदुर्ग, बी सिंधुदुर्ग, सी सुवर्णदुर्ग, डी रायगड. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 5, शिवाजी महाराजांच्या दरबारातील अमात्य म्हणजे कोण? ए राजस्व मंत्री, बी सैन्य प्रमुख, सी गुप्तहेर प्रमुख, डी धार्मिक गुरु. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए राजस्व मंत्री. प्रश्न क्रमांक 6, शिवाजी महाराजांच्या नौदलात आरमार सरदार म्हणून कोण प्रसिद्ध होते? ए कान्होजी आंग्रे, बी मुरारबाजी देशपांडे, सी नेताजी पालकर, डी बाजीप्रभू देशपांडे. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए कान्होजी आंग्रे. प्रश्न क्रमांक 7, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती सरनोबत पद कोणाकडे होते? ए हंबीरराव मोहिते, बी नेताजी पाळकर, सी मुरारबाजी देशपांडे, डी बाजीप्रभू. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए हंबीरराव मोहिते. प्रश्न क्रमांक 8, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? ए 1627, बी 1630, सी 1640, डी 1650. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी 1630ला. प्रश्न क्रमांक 9, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या शस्त्राने केला? ए तलवार, बी कट्यार, सी वाघनख, डी बाण. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी वाघनख. प्रश्न क्रमांक 10, शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा आपलं राज्य कोणत्या किल्ल्यावरून सुरू केलं? ए शिवनेरी, बी तोरणा, सी सिंधुदुर्ग, डी प्रतापगड. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी तोरणा. प्रश्न क्रमांक 11, शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर केलेल्या राज्याभिषेकाचा दिवस कोणता होता?
ए 6 जून 1674, बी 9 जून 1675, सी 15 मे 1672, डी 19 जुलै 1676. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए 6 जून 1674ला. प्रश्न क्रमांक 12. शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्याला गडांचा राजा म्हटले होते? ए पन्हाळगड, बी रायगड, सी राजगड, डी तोरणा. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी राजगड. प्रश्न क्रमांक 13. शिवाजी महाराजांच्या आरमाराला मदत करण्यासाठी त्यांनी कोणत्या बंदरावर शस्त्रागार स्थापन केले होते? ए राजापूर, बी विजयदुर्ग, सी तोरणा, डी सिंधुदुर्ग. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी विजयदुर्ग. प्रश्न क्रमांक 14. शिवाजी महाराजांचा सर्वात आवडता घोडा कोणता होता? ए जिला, बी काजी, सी माळवा, डी कृतिपाल. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी कृतिपाल, कृष्णपाल. प्रश्न क्रमांक 15. शिवाजी महाराजांच्या सैन्यात मावळे कोणत्या देशातील होते? ए विदर्भ, बी मराठवाडा, सी कोकण, डी सह्याद्री पर्वत परिसर. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी सह्याद्री पर्वत परिसर. प्रश्न क्रमांक 16. शिवाजी महाराजांनी असफजाही सैन्याशी लढताना कोणता किल्ला जिंकला? ए पन्हाळा, बी विजयदुर्ग, सी प्रतापगड, डी जिंजी. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए पन्हाळा किल्ला. प्रश्न क्रमांक 17. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे दहन कोणत्या किल्ल्यावर झाले? ए प्रतापगड, बी रायगड, सी सिंधुदुर्ग, डी पन्हाळा. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी रायगड. प्रश्न क्रमांक 18. शिवाजी महाराजांच्या नावाने सुरू झालेल्या नाण्यांवर कोणते चिन्ह कोरलेले होते? ए सूर्य, बी चंद्र, सी गदा आणि चक्र, डी जय भवानी. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी गदा आणि चक्र. प्रश्न क्रमांक 19. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत म्हणजे काय काम बघणारा? ए परराष्ट्र व्यवहार मंत्री, बी न्यायमंत्री, सी सैन्यमंत्री, डी कर वसुली मंत्री. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए परराष्ट्र व्यवहार मंत्री. प्रश्न क्रमांक 20. शिवाजी महाराजांना छत्रपती म्हणून राज्याभिषेक करताना किती प्रकारची स्नान करण्यात आली होती? ए 10, बी 5, सी 11, डी 13. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी 11 वेळा. प्रश्न क्रमांक 21. शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यातील खास डावपेच कोणता होता? ए. किल्ल्यांचा सरळ वेढा घालणे, बी. उघड्यावर मोठं युद्ध करणे, सी. अचानक धाड टाकणे आणि लगेच परत जाणे, डी. शत्रूला तह करण्यास भाग पाडणे. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी, अचानक धाड टाकणे आणि लगेच परत जाणे. प्रश्न क्रमांक 22. शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी जनतेसाठी कोणती विशेष व्यवस्था केली होती? ए. धान्य कोठार, बी. न्यायालय, सी. बाजारपेठ, डी. मनोरंजन. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी, बाजारपेठ, चिटई बाजार. प्रश्न क्रमांक 23. शिवाजी महाराजांच्या आरमारातील जहाजांना काय नाव देण्यात आलं होतं? ए. उडान तुफान, बी. गुराब गलबत पाल, सी. विजययोद्धा, डी. समुद्रवीर. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी, गुराब गलबत पाल.